शारदीय नवरात्र पुर्वीची श्री तुळजाभवानी मातेची घोर निद्रेस प्रारंभ. शारदीय नवरात्रीच्या अनुषंगाने दिनांक 14 रोजी वार रविवार सायंकाळी मराठीची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या 8 दिवसीय मंचिकी निद्रेस प्रारंभ झाला आहे. 6:30 वाजता अभिषेक घाट होऊन नित्यनियमाने देवीस पूजेसह हाक मारण्यात आली. 7 वाजता पंचामृत व शुद्धजल स्नान घालून मेण काढणे विधी सचिन कदम परमेश्वर यांनी केले. यानंतर 16 आणे भोपे पुजारी यांच्या मानाच्या आरत्या ओवाळून देवीस नैवेद्य दाखवण्यात आले. या विधीनंतर सिंहासनावरून देवीस मूर्तीस उपस्थित भोपी पुजारी बांधवाकडून देवीस मंचकी निद्रेसाठी आणले गेले. यावेळी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांच्या पत्नीची आवर्जून उपस्थिती होती. तसेच तहसीलदार तथा व्यवस्थापक प्रशासकीय प्रशासन माया माने माने मॅडम यांच्यासह तहसीलदार अरविंद बोळगे, विश्वस्त कदम, विश्वास कदम, नागेश शितोळे, चिलोजी बुवा, हरोजी बुवा, भोपे पुजारी मंडळ अध्यक्ष अमरराजे कदम, सुधीर कदम, संजय कदम, समाधान कदम, अविराज मलबा, सार्थक मलबा, पृथ्वीराज मलबा, ॲडव्होकेट स्वराज कदम, सिद्धराज कदम, नागेश मलबा, अतुल मलबा, प्रसाद मलबा, सचिन पाटील, दिनेश कदम, प्रशांत सोंजी, धीरज भैया, अनुप उदाजी, विराज उदाजी, सेवेकरी व कर्मचारी आई तुळजाभवानी आई राजा उदो उदोच्या जयघोष करीत भंडाऱ्याची उधळण केली व तुळजाभवानी मंचिकी निद्रेस प्रारंभ झाला.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
भुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.